Shri Swami Samarth. पिकलेली केळी आणि गूळ आणि कणिकेची दशमी कधी खाल्ली का? नक्की करून पहा. सध्या नवरात्रीचे दिवस आहे, त्याच्यामुळे भरपूर फ्रूट्स घरात आहेत. तर काल अशी 2 केळी जास्त पिकली होती, सकाळपर्यंत राहिली असती तर खराब होऊन गेली असती. मग त्यांना दोघींना सोलून घेतलं. त्याच्यामध्ये मावेल इतकं वाटीभर गूळ घेतला. गुळाला गोडवा कमीच असतो आणि केळी आणि गूळ छान असं एकत्र मिक्स करून स्मॅश करून घेतलं. त्याला पाणी सुटेस्तोवर गूळ शक्यतो चिरून घ्यायचा, म्हणजे पटकन विरघळतो. त्या पद्धतीने सगळं स्मॅश करून छान असं बघा त्याचं मिक्सचर तयार केलं एकसारखं. आणि मग त्याच्यामध्ये डाळीचं पीठ 2 चमचे, वेलची पूड आणि एक मोठी वाटीभर कणिक घेतली होती, पण ती जशी जशी लागली तशी तशी मिक्स केली. त्या पद्धतीने थोडंसं मीठ घातलं. तर छान असं आपण दशमीचं जसं पीठ मिळतो कणकेपेक्षा, म्हणजे पोळीच्या कणकेपेक्षा थोडंसं घट्ट असं छान पीठ मळून घेतलं एकसारखं. खूप सुरेख चव लागते याची, केळीमुळे एक वेगळीच चव लागते. त्या पद्धतीने पीठ मळून तेल लावून एक 5-7 मिनटं पडू दिलं आणि मोजून 5च दशम्या केल्या. थोडंसं पीठ शिल्लक राहिलं होतं, तेवढं काही मावलं नाही त्याच्यामध्ये. 5 गोळे केले आणि छान 3 घडीची करायची, म्हणजे एकसारखे पदर सुटतात. आणि थोडीशी गब्बू लाटायची लाटताना, जशी आपण गुळाची दशमी लाटतो त्या पद्धतीनेच छान अशी एकसारखी लाटून घेतली. आणि तव्याला थोडंसं ऑलरेडी तेल लावलंच होतं. दोघी बाजूने 2-2 चमचे तेल टाकून छान अशी खरपूस भाजून घेतली, जसं आपण गोडदशमी गुळाची भाजतो त्या पद्धतीने. याच्यात वेगळं म्हणजे जी पिकलेली केळी असते ना, त्याची चव खूप अप्रतिम लागते. दशमी थोडीशी गार होऊ द्यायची आणि मग त्याच्यावर घट्ट तुपाचा गोळा टाकायचा आणि खायचा. अप्रतिम म्हणजे अप्रतिमच. त्या पद्धतीने छान अशी गुलाबी रंगावर येईस तोपर्यंत खरपूस भाजून घेतली एकसारखी. आणि त्याचे पूड पण खूप छान सुटतात. मध्ये असं पीठ लावून 3 घडीची दशमी लाटली तर, आणि मऊसूत होते अगदी. शक्यतो लोखंडी तव्यावरच करायच्या पोळ्या किंवा दशम्या, त्याच्याने छान शेकल्या जातात आणि चव पण छान लागते. आणि लोखंडी तवा हेल्दी पण असतो वापरायला. मी तर भाकरी आणि पोळी दोघीलाही लोखंडी तवा वापरते, मला ॲल्युमिनियम अजिबात आवडत नाही. त्या पद्धतीने छान अशी गुलाबी रंगावर येईस्तोवर भाजून घेतली एकसारखी. बघा कसं छान पूड सुटले. अशा सगळ्या दशम्या लाटून घेतल्या एक एक करून आणि सगळ्या अशा छान थंड झाल्या. बघा प्रत्येकाचे असे पूड सुटलेत आणि त्या 3 पुडीचे लाटले की असे होते आणि अगदी मऊसूत लागते खायला. त्या पद्धतीने छान अशा एकसारख्या लाटून घेतल्या आणि थोड्याशा गार झाल्यावर त्याच्यावर एक चमचाभर साजूक तूप टाकायचं, घट्ट टाकायचं आणि ते गोळाच्या गोळा, आणि मस्त खायचं. एन्जॉय, नक्की करून पहा. Thank you. Like, share and comment my recipe.